नमस्कार मित्रमैत्रिणींनो, खरं तर खूप उशीर झालेला आहे, परंतु आज संसद परिसर आणि सुप्रीम कोर्ट या ठिकाणी जे काही झालेलं आहे ते मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचंच होतं. ते फार महत्त्वाचं आहे आणि म्हणून हा व्हिडिओ. तर आज संसदेच्या बाहेर नेमकं काय झालं? आज संसदेच्या बाहेर विरोधी पक्षातले जवळपास सगळे आमदार हे अशा प्रकारचे पांढरी टी शर्ट घालून आलेले होते. तुम्हाला इथे दिसत आहे, व्हाईट टी शर्ट घातलेले आहे अनेक खासदार. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि नोट करण्यासारखं आहे ते म्हणजे या लोकांच्या टी शर्टवर एका महिलेचा फोटो आहे. ह्या महिलेचा फोटो आहे आणि या महिलेचं नाव आहे मिंता देवी. आणि ह्या लोकांच्या तुम्ही जर पाहिलं तर टी शर्टच्या मागे 124 हा आकडा काढलेला आहे. तर तुम्हाला मी दाखवते, 124 हा जो आकडा काढलेला आहे हा का काढलेला आहे, याचं कारण की बिहारमध्ये हे जे अंधभक्त म्हणतात ना की अहो फर्जी वोटर आहे म्हणूनच बिहारमध्ये SIR सुरू आहे, इलेक्शन कमिशन छाननी करत आहे आणि जे वोटर आहेत त्यांनाच ठेवत आहे, जे नाही आहे त्यांना काढून टाकत आहे, असं जे अंधभक्त सांगत असतात, त्या इलेक्शन कमिशनने बिहारमध्ये ह्या मिंता देवी नावाच्या बाईचं, जिचं वय 35 वर्ष आहे, तिचं वय 124, 124 हे असं टाकलेलं आहे. बघा, हे तिचं इलेक्शन म्हणजे इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरची जी काही माहिती आहे तिथे तिचं वय आहे 124, म्हणजे गिनीज बुकच्या वर्ल्ड रेकॉर्डला पण मागे सोडलेलं आहे यांनी. आजपर्यंत जगामध्ये सगळ्यात जास्त वयाची व्यक्ती म्हणून 117 वयाची एक महिला ब्रिटनमधली जिची नोंद झालेली आहे गिनीज बुकमध्ये. 124 म्हणजे खूपच झालं. आणि एका अशा महिलेचं जिचं वय की 35 वर्ष आहे तिचं वय 124 दाखवलंय इलेक्शन कमिशनने. आणि आज संसदेतले हे जे काही खासदार हे या ठिकाणी तुम्हाला जे नारे देताना दिसत आहेत, हे सगळे खासदार हे ह्या पांढऱ्या टी शर्ट आणि या पांढऱ्या टी शर्टवर हे इथे तिचा फोटो आणि त्यांच्या टी शर्टच्या मागे 124 हा आकडा काढलेला होता. हे काय आहे? आता अनेक लोक म्हणतील की यांनी काय आहे, तर हे सिम्बॉलिक आहे, म्हणजे हे एक छोटं उदाहरण आहे की काय प्रकारे निष्काळजीपणे ढिसाळपणे काम इलेक्शन कमिशन करतंय किंवा हे मुद्दामून करतंय का. आता ठीक आहे, हे या ठिकाणी एक म्हणू शकतो की बाबा म्हणजे जसं सांगितलंच इलेक्शन कमिशनने की ती डेटा एंट्री करताना अशी चूक झालेली आहे. तर डेटा एंट्री करताना अशा चुका किती झाल्या? परवाच्या दिवशी राहुल गांधी यांनी एका मतदारसंघात 1,00,250 हे डुप्लिकेट मतदार कसे आणले हे प्रूफसहित दाखवलं. सगळ्या लोकांनी भारतभरातून अनेकांनी त्याचं फॅक्ट चेक केलं, क्रॉस चेक केलं.
तर ते प्रत्येक गोष्ट खरी निघाली. इव्हन ती कोणती ती अंबानीचं चॅनल आहे ज्याच्यावरती असते कुरेशी म्हणून, त्या रिपोर्टरनी पण चुकीचं सांगितलं होतं की तिने एक असं करून दाखवलं होतं, तो श्रीवास्तव म्हणून जो होता, की बाबा ह्याने कसं एकाच ठिकाणी त्याचं नाव आहे, राहुल गांधी तर म्हणताय की 2 ठिकाणी त्यांनी मतदान केलेलं आहे वगैरे. मग तिने ते पण तिचा डेटा पण ती मुद्दामून तुम्हाला चुकीचं दाखवत होती, ती दुसऱ्याच वेबसाईटवर होती आणि तिथून दाखवत होती की कसा कसा बाबा राहुल गांधी काहीतरी सांगत आहे. खरं तर इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर जाऊन राहुल गांधी यांनी बोललेलं प्रत्येक शब्द खरा आहे. प्रत्येक व्यक्तीचं जे त्यांनी सांगितलं 4-4 नावं आहे, निघत आहेत 4-4 नावं, लोक फॅक्ट चेक करतायत दिवसभरातून. आणि हे जे मिंता देवीचं आहे हे एक उदाहरण आहे साधं. असे प्रत्येक मतदारसंघात जर 1-1 लाख फर्जी वोटर आणले, तुम्ही एक सांगा, महाराष्ट्रात आहेत 288 मतदारसंघ, म्हणजे 288 लाख म्हणजे ते किती झाले? लोक किती जवळपास 2.5 ते 3 कोटी एक्स्ट्रा वाढवलेली आहे लोकसंख्या प्रत्येक मतदारसंघामध्ये. लोकसंख्या वाढवलेली नाही आहे, मतदान कार्ड वाढवलेले आहेत. आणि हे अशा प्रकारे हे जे काही झालं त्याच्याबद्दलचं हे आंदोलन होतं. खरं तर हे विरोधी पक्षातले लोक संसदेमध्ये हे बोलूच शकतात, पण संसदेमध्ये याचं कोणी ऐकत नाही. हे बोलायला लागले तर बाकीचे ओरडायला लागतात. ते स्पीकरसुद्धा, अध्यक्षसुद्धा संसदेचे, लोकसभेचे अध्यक्ष हे पण फारसं बोलू देत नाही. मग यांना पर्याय उरतो संसदेच्या बाहेर. या ठिकाणी पण मीडिया त्यांच्या बातम्या फार दाखवत नाही, पण मग आपल्याला त्या बातम्या दाखवायला पाहिजे, कारण हा मुद्दा आहे, भारत परत एकदा गुलामीकडे जातोय का? हे असं जर का होत राहिलं म्हणजे तुमच्या मताला जर किंमत नसेल आणि भाजपवाले आपल्या मनानेच जर का नवीन वोटर तयार करत असतील आणि दर 5 वर्षांनी म्हणतील की आम्हीच जिंकलो, आम्हीच जिंकलो, उद्या ते तुमच्या गावामधल्या समजा नळ बंद केले, तुम्ही मागूच शकणार, तुम्ही म्हणूच नाही शकणार मी 5 वर्षांनी तुम्हाला दाखवतो. तुमच्या शेतमालाला भाव न दिला तुम्ही म्हणू नाही शकणार. तुमची महागाई भरमसाठ वाढवून ठेवली, टॅक्स भरपूर वाढवून ठेवला, रस्ते ठीक केलेच नाही, तर तुम्ही हे म्हणूच शकणार नाही की बाबा 5 वर्षांनी तुम्हाला इलेक्शनमध्ये दाखवतो, तुम्हाला मी पाडतो, तुम्हाला मतदान करत नाही. कारण तुम्ही म्हणून काय फायदा? त्यांना जिंकून देणारे आहेत ना ते तयार केलेले फॅक्टरीमध्ये बुंदी पाडल्यासारखे मतदान कार्ड पाडतायत ते. आणि हे याच्यामुळेच मी म्हणते की ह्याच्याविषयी बोलत राहा, हा कुठल्याही पक्षाचा मुद्दा बिलकुल नाही आहे. हे काँग्रेसवाले उठवत आहेत प्रश्न, मुद्दा उपस्थित करतायत, खूप चांगलं आहे. त्यांचा त्याच्यामध्ये काय फायदा आहे? लोकांना वाटतं ना की त्यांचा फायदा आहे. अरे त्यांचा जर फायदा असता तर इतके लोक भाजपसोबत गेले आहे, सत्तेचा जर का त्यांना सत्तेमध्ये राहून फायदा घ्यायचा असता तर सोडलं असतं आणि गेले असते तिकडे. पण नाही सोडलं. ज्यांनी सोडलं नाही ते का सोडलं नाही? काहीतरी त्यांच्या रक्तामध्ये प्रामाणिकपणा आहे, सचोटी आहे, देशाबद्दलची खरी तळमळ आहे. तेच लोक आज विरोधात थांबलेले आहेत आणि त्याच्यामुळे ते जे काय करतायत ते पाहिलं पाहिजे. आणि दुसरी बातमी ती म्हणजे आज सुप्रीम कोर्टामध्ये काय झालं. सुप्रीम कोर्टात आज योगेंद्र यादव यांनी 2 अशा लोकांना आणलं ज्याच्यामध्ये इलेक्शन कमिशननी या लोकांना मृत दाखवलेलं आहे.
हे बघा, हा फोटो आहे. हे योगेंद्र यादव आहेत आणि हे दोघंजण आहे, ही महिला आहे. इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर हे मृत आहेत, त्याच्यामुळे त्यांचं नवीन कार्ड तयारच नाही केलं. आहेत म्हणजे मृत नाही आहेत, ते जिवंत आहेत बिचारे, पण ते डेड दाखवत आहे इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर. असा कोण खुंखार एक व्यक्ती होता की ज्यांनी मनानेच तिथे डेड आहे असं लिहिलं? हे कोणी अधिकार दिलेत? तर जे बिहारमध्ये SIR चालू आहे ना, त्याच्यात तर खूप घोळ आहे. मी तुम्हाला सांगेल, अजित अंजुम यांचं यूट्यूब चॅनल नक्की पहा. त्यांचे मागच्या महिन्याभरातले व्हिडिओ शोधा. ते इतक्या लोकांना भेटलेले आहेत की ते लोक सांगत आहेत की आमचं नाव काटलंय. काही लोक म्हणतायत की त्यांचे आईवडील आता नाही आहेत पण त्यांचे नावं आहेत. म्हणजे जे जिवंत नाही आहेत त्यांना घेतलंय इलेक्शन कमिशननी, त्यांच्या नावानं कोणीतरी मतदान करून येईल. आणि जे जिवंत आहेत, इलेक्शन कमिशनला वाटलं की हे भाजपला मतदान नाही करणार, हे या या जातीचे आहेत, हिंदूच आहेत बरं त्या बाई, ही महिला पण नाव काटून टाकलेलं आहे. आणि याच्यावर अगाध सगळ्यात भयंकर म्हणजे काय माहिती आहे, इलेक्शन कमिशनकडूनचे वकील म्हणतात हे सब ड्रामा चल रहा है, क्या ड्रामा कर रहे हो. अशा छोट्या छोट्या गोष्टी तर होत असतात. छोट्या छोट्या गोष्टी. तुम्हाला पगार कशासाठी दिला जातोय? तुम्हाला एवढी यंत्रणा कशासाठी दिली जाते? आमच्या टॅक्सच्या पैशातनं तुमचं हे जे काय होतंय हे असा ढिसाळपणा करण्यासाठी? अरे एका वेळेला एखाद्या व्यक्तीचं वय इकडे तिकडे झालं समजू शकतो, एखाद्या व्यक्तीच्या नावाचं स्पेलिंग काहीतरी झालं समजू शकतो, पण जे जिवंत आहेत त्यांना मृत दाखवत आहे. आणि असं हे योगेंद्र यादव म्हणतायत की बिहारमध्ये जे 65 लाख मतदान काटलेले, 65 लाख जे लोकसभेला मतदान केलं होतं त्यांनी, पण आता म्हणतात की हे 65 लाख मतदार आम्ही काढून टाकले. तर हे का काढले? तर बरेच लोक जे जिवंत आहेत त्यांना मृत दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर ते म्हणतायत की बाबा काही लोक इथे नाही आहेत, मायग्रेशन आहे वगैरे वगैरे काहीतरी कारणं दिलेली आहेत. तुम्ही जर पाहिलं ना, बिहारमध्ये जे चाललेलं आहे भयंकर आहे. हे SIR याच्या आधी कधीच झालं नव्हतं. योगेंद्र यादव म्हणाले, मी माझ्या हयातीत नाही पाहिलं अशा प्रकारे काही, की जिथे इलेक्शन कमिशन म्हणते की सगळे वोटर पहिले बाद केले आणि नंतर सांगितलं की तुम्ही प्रत्येकाने फॉर्म भरा. आता ते मी तुम्हाला याच्या आधी बोललेली आहे. पावसाळ्याचे दिवस सुरू आहे, बिहारमध्ये एवढा पूर आलेला आहे, लोकांचे खायचा हातातोंडाचा घास मिळवण्याचे प्रश्न असताना लोक फॉर्म भरत बसतील. बरं, त्या फॉर्मसोबत तुम्ही 1760 डॉक्युमेंट जोडायला सांगितले, आईच्या जन्माचा दाखला, बापाच्या जन्माचा दाखला, आधार कार्ड तुम्हाला घ्यायचं नाही आहे. जे आम्हाला प्रत्येक ठिकाणी आधार कार्ड मागतात तिथे म्हणतात आधार कार्ड नाही चालणार. म्हणजे आधार कार्ड हे सरकारी डॉक्युमेंट नाही आहे, हे प्रूफ नाही आहे असण्याचं, माणूस असण्याचं, पत्ता असण्याचं.
हे असं चाललेलं आहे आणि याच्यामध्ये इतक्या लोकांचे नावं कट झालेले आहेत. हे जे काही चाललेलं आहे, राहुल गांधी यांनी एवढे प्रूफ दिल्याच्या नंतरही जेव्हा इलेक्शन कमिशन म्हणतं की ॲफिडेव्हिटवर सही करा, हे म्हणजे असं झालेलं आहे की ॲफिडेव्हिटवर नरेंद्र मोदी जेव्हा म्हणत होते ना की 2 कोटी रोजगार देणार, 15 लाख अकाउंटला येणार, भारत महासत्ता होणार 2022ला, त्याच्यानंतर काय प्रत्येकाचं शेतकऱ्याचं उत्पन्न 2022पर्यंत हे होणार, हे सगळं मोदींना ॲफिडेव्हिटवर लिहून मागायला पाहिजे होतं की नाही शपथपत्रावर लिहून द्या तरच आम्ही विश्वास ठेवतो. हे इलेक्शन कमिशन राहुल गांधींना मागत आहे. राहुल गांधी बरोबर बोलले, अरे ते त्यांचेच कागद आहेत, हे त्यांचेच कागद आहेत, तेच आम्ही दाखवतोय की ह्या कागदावरून हे दिसतंय की ह्या बाईंनी दोनदा मतदान केलं, ह्या माणसांनी 4 ठिकाणी मतदान केलेलं आहे, ह्या माणसांनी 2-2 ठिकाणी, हे या एका घरामध्ये 80 लोकं राहतात. हे त्यांच्याच डेटावरनं राहुल गांधी दाखवत आहेत. राहुल गांधींनी काय घरातून आणलेले कागद नाही आहेत ते, पण तरीही इलेक्शन कमिशन त्यांना प्रूफ मागतंय. आणि कोर्टामध्ये जेव्हा सांगितलं की ही बाई जिवंत आहे, हा माणूस जिवंत आहे, तुम्ही मृत कसं काय दाखवलं, तर इलेक्शन कमिशन म्हणतात छोट्या मोठ्या चुका होतात. मग राहुल गांधी जेव्हा चुका दाखवतात तेव्हा तुम्ही काय म्हणता, नाही नाही शपथपत्रावर द्या, आम्ही काही चूक केलीच नाही आहे. अरे इतके चोर त्या बांगलादेशमध्ये आहे ना, फॉर्मर इलेक्शन कमिशनर ज्यांनी असे घोळ केले होते, लोक चपलीने मारतायत. आता ही अशी वेळ कुणावर येऊ नये, त्याच्यामुळे शिस्तीत काम करायचं, भ्रष्टाचार करायचा नाही. या देशासोबत जो जो गद्दारी करेल त्यांना नक्कीच एक ना एक दिवस शिक्षा होणार आणि झालीच पाहिजे. सत्तेत कुणीही येवो, प्रत्येकाने ह्या देशाला टिकवायचं असेल, ह्या देशाचं स्वामित्व टिकवायचं असेल, ह्या देशाचं जे काही आहे ना आपण म्हणूया अस्तित्व टिकवायचं असेल, प्रत्येक जनतेचं इथलं अस्तित्व टिकवायचं असेल, तर ह्या देशामध्ये प्रामाणिक, सत्य, खरे बोलणारे आणि या जनतेप्रती खरीखुरी तळमळ असणारे लोक सत्तेत असले पाहिजे आणि याच्यासाठीच आपला हा लढा आहे. या सगळ्या याच्यावरून तुम्हाला काय वाटतं हेही मला कमेंट करून सांगा. तुम्ही माझं व्हॉट्सॲप चॅनल जॉईन करू शकता, तिथे खूप वेगवेगळ्या गोष्टी मी टाकत असते, रील टाकत असते, ते तुम्हाला डायरेक्ट डाउनलोड करता येतील, तुम्हाला व्हॉट्सॲपवर शेअर करता येतील. थांबते. Thank you so much.